श्री स्वामी समर्थ. आज बुद्ध पौर्णिमा. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आज स्वामींनी आपल्याला इथे आज जमवलेलं आहे. बुद्ध पौर्णिमा म्हणजे नेमकं काय? आजच्या दिवशी भगवान बुद्धांचा जन्म झाला होता. आजच्या दिवशीच भगवान बुद्धांना वैराग्य प्राप्त झालं होतं आणि त्यातून ज्ञान प्राप्त झालं होतं आणि ईश्वराशी कनेक्ट कसं व्हायचं ते सांगून दिलं. म्हणजे बुद्ध धर्मामध्ये किंवा भगवान बुद्धांनी असं सांगितलेलं आहे की मूर्तीपूजा करायची आवश्यकता नाही. जर आपल्याला ईश्वराची जर प्राप्ती करायची असेल तर त्यासाठी मूर्तीपूजेची आवश्यकता नाही. हे उच्चकोटीचे विचार आहेत. जेव्हा आपणसुद्धा साधनेमध्ये लीन होतो आणि हळूहळू साधना करत जातो तेव्हा आपल्यालासुद्धा रोज आपण स्वामी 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 जपत असल्यानंतर पुन्हा स्वामींच्या समोर फोटोची किंवा मूर्तीची आवश्यकता पडत नाही. ती एक वेळ येते, ती एक स्टेज आहे आणि त्या स्टेजनंतर मग आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज समक्ष पुढे डोळे बंद केले की उभे राहतात, अशी एक अवस्था येते. त्या अवस्थेला ते पोचले होते आणि मूर्तीपूजा न करतासुद्धा ईश्वराशी आपण कनेक्टिव्हिटी वाढवू शकतो असा संदेश दिला आणि हे सत्य आहे, हे खरं आहे. परंतु सर्वसाधारण लोकांचं काय? सर्वसाधारण लोकांना तेवढं ज्ञान प्राप्त नसतं, ईश्वराशी नेमकं कसं कनेक्ट व्हायचं त्याचं नॉलेज नसतं आणि ईश्वराशी कनेक्ट होण्यासाठी जर कुठला बेस असेल तर आपल्या हिंदू धर्माप्रमाणे सर्वात पहिला स्टेज, पहिली पायरी म्हणजे आपल्यासमोर एका दगडाची मूर्ती पाहिजे. त्याशिवाय तो भावच निर्माण होणार नाही. कारण समोर जर स्वामींचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल किंवा कुठल्याही देवतेची आपल्यासमोर जर मूर्ती नसेल तर आपल्याला त्या देवतेप्रती कोणताही भावच निर्माण होणार नाही. तर आपण त्या देवतेशी जर आपल्या मनामध्ये भावच जर निर्माण झाला नाही तर आपण त्या देवतेशी कनेक्ट कसं काय होणार? म्हणून भगवान बुद्धांनी जी सेवा दिलेली आहेत त्या उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि आपल्याला जे समजून सांगितलेलं आहे ते प्राथमिक लेवल आपल्याला समजून सांगितलेले आहे आणि आपण प्राथमिक लेवलनं जाणं हे उचित आहे असं मला तरी नक्की वाटतं. कारण भाव निर्माण होण्यासाठी कर्मकांडाची गरज असते. मग कर्मकांडाची गरज असते का? तर भगवान बुद्धाने सांगितलं कर्मकांडाची गरजच नाही. तुम्हाला जर ईश्वराचं दर्शन घ्यायचं, ईश्वराप्रती जर पोचायचं आहे, ईश्वरी शक्तीपर्यंत जर पोचायचं आहे तर तुम्हाला कोणत्याही कर्मकांडाची गरज नाही आणि हे सत्य आहे. परंतु ज्याला ज्ञान प्राप्त झालेलं आहे त्या लोकांसाठी ते सत्य आहे. ज्यांना ज्ञानच प्राप्त झालं नाही, भोळी बाबडी सेवा करायची आहे, ईश्वराची तर पूजा करायची आहे आणि ईश्वराच्या शक्तीशी तर एकरूप व्हायचं आहे तर आपल्याला मूर्तीपूजेशिवाय किंवा कर्मकांडाशिवाय पर्याय नाही.
म्हणून आपण हिंदू धर्मामध्ये मोठ्या प्रमाणात आपण मूर्तीपूजा करतो आणि ते काहीही चुकीचं नाही. फक्त आणि फक्त त्या ईश्वराप्रती आपला भाव निर्माण व्हावा म्हणून आपण मूर्तीपूजा करत असतो. त्यामुळे असा गोंधळ करून घ्यायचा नाही की त्यांनी असं सांगितलं आहे, मग आपण असं सांगितलं आहे, मग आपण मूर्तीपूजा करतो, चुकीचं करतो का? किंवा आपल्याला कोणीतरी कुठेतरी भेटतो आणि भेटल्यानंतर सांगतो, काय तुम्ही मूर्तीपूजा करता, त्या मूर्तीमध्ये देव आहे का वगैरे. ईश्वर तर सर्वत्र आहे, मग मूर्तीमध्ये पण आहेच ना. अनुरेणू कणाकणामध्ये जर ईश्वर आहे तर मूर्तीमध्ये पण आहे ना. मग मूर्तीसमोर बसलं तर बिघडतंय काय? परंतु मूर्तीसमोर बसण्याचा एकमेव हेतू असा आहे की त्या देवतेच्या शक्तीपर्यंत आपण पोहोचण्यासाठी किंवा त्या देवतेविषयी मनामध्ये भाव निर्माण होण्यासाठी आपण मूर्तीपूजा करायची असते आणि मूर्तीसमोर किंवा एखाद्या तस्वीरीसमोर किंवा फोटोसमोर बसावं, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि आपण अशा पद्धतीने जरी सेवा केली तरी ईश्वराजवळ पोचतेच पोचते. मूर्तीशिवाय जरी ईश्वराशी कनेक्ट झालं तरी ईश्वराजवळ आपण पोचतो आणि मूर्तीसमोर बसून जरी ईश्वराची सेवा केली तरी आपण ईश्वराजवळ पोचतो. परंतु सायंटिफिकली जर समजून घ्यायचं झालं तर आपण जेव्हा स्वामींसमोर बसतो, मठात येतो, मंदिरात येतो, तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये आपण आपल्या मनामध्ये तसा भाव निर्माण करून आलेला असतो की मी स्वामींकडेच चाललो आहे. तसं मात्र बुद्धाने सांगितलेलं असेल तर आपण घरीसुद्धा बसून त्या उच्च लेवलपर्यंत आपण गेलो असेल तर आपण घरीसुद्धा त्या देवतेला आपण ध्यानाद्वारे बोलवू शकतो, हे त्यांचं मत आहे. परंतु ते ज्ञान प्राप्त झाल्यानंतरची गोष्ट आहे. त्या विशिष्ट प्रकारे आपण भावना निर्माण करून ध्यान, धारणा आणि समाधी ह्या तीन गोष्टींचा जेव्हा उपयोग करून आपण तिथंपर्यंत जातो तेव्हा मात्र हे सत्य आहे. आपल्यासारख्या सर्वसाधारण लोकांना मूर्तीपूजेशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आपण जे ठरवून आलेलो आहे, मी स्वामींच्या दर्शनासाठी चाललेलो आहे, तेव्हा आपण इथे येतो, आपण मठामध्ये येतो, स्वामींचा फोटो बघितला की आपल्याला आनंद मिळतो आणि स्वामी प्रत्यक्ष आपल्यासमोर आहेत आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी, असा जो भाव निर्माण होतो तो हा भाव अतिशय महत्त्वाचा आहे. आणि असा भाव निर्माण झाला की आपल्या शरीरामध्ये बायोकेमिकल्स रिॲक्शन्स होतात आणि ह्या बायोकेमिकल झालेल्या रिॲक्शन्स मेंदूपर्यंत जाऊन आपल्याला हॅपी किंवा आनंदी ठेवतात. आणि ह्या हॅपी किंवा आनंदी ठेवण्यासाठीच तर ही प्रोसिजर आहे. अध्यात्म म्हणजे काय, तर अध्यात्मात यायचं कशासाठी, तर आपली बुद्धिमत्ता एक ठिकाणी कुठेतरी स्थिर राहावी यासाठीच तर आपल्याला अध्यात्मात यायचं असतं. परंतु हिंदू धर्मामध्ये मूर्तीपूजेला अग्रस्थान आहे, त्यामुळे आपण मूर्तीपूजा करावी, त्यात किंतु परंतु मनामध्ये आणू नये.